नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता 8वीच्या विज्ञान या विषयाच्या प्रकरण 2 म्हणजे आरोग्य व रोग या प्रकरणावर आधारित MPSCच्या परीक्षांमध्ये जसे विधानात्मक प्रश्न येतात त्याप्रमाणे आपण प्रश्न तयार केलेले आहेत, ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे रोग आणि त्यांची कारके यांच्यावर आधारित. महत्त्वाचा घटक आहे रोग आणि त्यांचे कारक. तर प्रश्न काय आहे, रोग आणि त्यांचे कारक दिलेले आहेत आणि त्यांच्याविषयी चुकीची जोडी कोणती आहे ते आपण या ठिकाणी ओळखायचं आहे. पहिली जोडी आहे क्षयरोग म्हणजे ट्युबरक्युलोसिस जो होतो असं दिलंय त्यांनी क्लॉस्ट्रिडियम ट्युबरक्युली. अतिसार म्हणजे डायरिया, त्याची जोडी दिली आहे विब्रिओ कॉलरी. आणि विषमज्वर म्हणजे टायफॉइड, त्याची जोडी दिली आहे साल्मोनेला टायफी याच्यासोबत. बघा मित्रांनो, एका कॉलममध्ये रोग आणि एका कॉलममध्ये कारक दिलेले आहेत. या प्रश्नाचं अचूक उत्तर येतं म्हणजे चुकीची जोडी येते केवळ अ म्हणजे क्षयरोग म्हणजे ट्युबरक्युलोसिस जो या ठिकाणी दिलेला आहे क्लॉस्ट्रिडियम ट्युबरक्युली, तर त्याचा रोगकारक आहे क्लॉस्ट्रिडियम नसून मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस असं त्याच्या कारकाचं नाव आहे, त्यामुळे चुकीची जोडी येते केवळ अ. दुसरा प्रश्न आहे उच्च रक्तदाबाबद्दल म्हणजे हायपरटेन्शन बद्दल खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने अचूक आहेत ते आपल्याला सांगायचे. पहिलं विधान आहे सिस्टॉलिक दाब 140 ते 159 mmHg आणि डायस्टॉलिक दाब 90 ते 99 mmHg असल्यास त्याला उच्च रक्तदाब अवस्था 1 असं म्हणतात. हे पहिलं विधान आहे. दुसरं विधान आहे सामान्य रक्तदाब सिस्टॉलिक 90 ते 119 मिलीमीटर Hg आणि डायस्टॉलिक 60 ते 79 मिलीमीटर Hg असतो. हे दुसरं विधान आहे. आणि तिसरं विधान आहे उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तीच्या धमन्यांमध्ये अनावश्यक तणाव निर्माण होतो. यामधील अचूक विधान ओळखायचे म्हणजे बरोबर विधान ओळखायचे. तर मित्रांनो यापैकी सर्व विधाने अचूक आहेत म्हणजे आपल्या उत्तराचा पर्याय येतो पर्याय क्रमांक 4 अ ब क ही तिन्ही विधानं अचूक आहेत म्हणजे बरोबर आहे. पुढचा प्रश्न कर्करोगावर आधारित प्रश्न आहे. कर्करोग म्हणजे कॅन्सर याच्या लक्षणांबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे हे लिहायचे आपल्याला. पहिलं विधान आहे दीर्घकालीन खोकला, आवाज घोगरा होणे, गिळताना त्रास होणे. ठीक आहे, तर हे नक्कीच कर्करोगाचं एक लक्षण आहे. दुसरं विधान आहे उपचार करूनही बरा न होणारा व्रण किंवा सूज, हे देखील कर्करोगाचं आणखी एक लक्षण आहे.
त्यामुळे पहिले दोन्ही विधान आपली बरोबर आलीत. आणि तिसरं विधान आहे अकारण वजन घटणे हे कर्करोगाचे लक्षण नाही. मित्रांनो लक्षात घ्या, फसवणूक इथं होतीये. अकारण वजन घटणे हे कर्करोगाचे लक्षण नाही, तर यात मुद्दा असा आहे की कर्करोगाचे हे आणखीन एक लक्षण येतं आणि इथं दिलं नाही, त्यामुळे आपलं असत्य विधान येतं केवळ क, केवळ क म्हणजे वजन घटणे हे सुद्धा कर्करोगाचं एक लक्षण आहे. विधानात्मक प्रश्नामध्ये प्रश्नांच्या शब्दांकडे म्हणजे विधानाच्या शब्दांकडे अतिशय गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, त्यातनं काय अर्थ बोध होतो हे लक्षात आलं पाहिजे आपल्याला. दुसरा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे हृदयविकारावर आधारित. हृदयविकारावर म्हणजे हार्ट डिसीज च्या प्राथमिक उपचारांबाबत खालील योग्य विधाने विचारात घ्या. प्राथमिक उपचाराबद्दल, हृदयविकाराच्या प्राथमिक उपचाराबद्दल विधान आहेत. पहिलं विधान आहे रुग्णाचे खांदे हलवून तो शुद्धीवर आहे का ते तपासावे, बरोबर आहे. रुग्णाला कडक पृष्ठभागावर झोपून शास्त्रशुद्ध पद्धतीने छातीवर दाब द्यावा, हे पण विधान बरोबर आहे. आणि तिसरं विधान आहे या पद्धतीला कॉम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट असं म्हणतात, आणि हे पण विधान या ठिकाणी हार्ट डिसीज बाबत योग्य आहे. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर येईल आपलं पर्याय क्रमांक 4, तिन्ही विधानं योग्य आहेत, अ, ब आणि क. पुढचा प्रश्न आहे रेबीज या आजारावर. रेबीज या विषाणूजन्य रोगाबद्दल खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? चुकीचे विधान विचारले. पहिलं विधान आहे हा रोग संसर्ग झालेला कुत्रा, ससा, माकड, मांजर इत्यादी चावल्यानंतर होतो. अर्थातच रेबीज हा रोग या प्राण्यांच्या चाव्यामुळेच होतो. दुसरं विधान आहे या रोगाचे विषाणू थेट रक्तवाहिन्यांद्वारे मेंदूत प्रवेश करतात. तर हे विधान थोडंसं डाऊटफुल वाटतंय. आणि तिसरं विधान आहे जलद्वेष म्हणजे हायड्रोफोबिया हे या रोगाचे लक्षण आहे. डेफिनेटली रेबीज झाल्यानंतर हायड्रोफोबिया म्हणजे जलद्वेष हा रोग त्या व्यक्तीला होतो. दुसरं विधान काय आहे, ब विधान, तर या रोगाचे विषाणू थेट रक्तवाहिन्यांमध्ये जातात आणि त्यानंतर मेंदूमध्ये प्रवेश करतात. पण हे विधान चुकीचं आहे, कारण रेबीजचे जे विषाणू आहेत ते कुत्रा किंवा मांजर चावल्यानंतर आधी आपल्या मांसपेशीमध्ये जातात आणि त्यानंतर रक्तवाहिन्यांमध्ये जातात, थेट रक्तवाहिन्यांमध्ये जात नाही. ठीक आहे, म्हणून ब विधान हे विधान आपलं चुकीचे विधान येईल. ठीक आहे, म्हणून या प्रश्नाचा अचूक जो उत्तराचा पर्याय असेल तो पर्याय क्रमांक 2, केवळ ब चुकीचे आहे.
ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रकरण 2चा अभ्यास केला. याचप्रमाणे आपण इयत्ता 8वीच्या सर्व प्रकरणांवर आधारित असे विधानात्मक प्रश्न बनवणार आहोत आणि त्याचा अभ्यास देखील करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.